नमस्कार, मी दिलीप स्वामी, जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी, छत्रपती संभाजीनगर. समस्त जिल्ह्यातील नागरिकांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. जिल्हा प्रशासनातर्फे आपणा सर्वांना दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा देत असताना आपणा सर्वांना आग्रह आणि विनंती करायची आहे, ही दिवाळी आरोग्यदायी कशी राहील या दृष्टिकोनातून सर्व नागरिकांनी सतर्क राहून दिवाळी साजरी करावे. त्याचबरोबर आपल्या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान झालेलं आहे आणि त्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना शासनाच्या मार्फत अनुदान आणि निधी वाटपाचं काम मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे. परंतु या सर्व समस्त शेतकरी बांधवासोबत आपल्याला दिवाळी साजरी करायची आहे. त्यामुळं त्यांच्या या संकटामध्ये त्यांच्यासोबत आपण राहूया, त्यांनासुद्धा आपण सोबत घेऊन दिवाळी साजरी करूया. आपण सर्वांनी या दिवाळीमध्ये खाण्याचे पदार्थ खरेदी करत असताना आपण अन्न औषधी प्रशासनाला सतर्क केलेलं आहे, पण आपण सुद्धा पदार्थ खरेदी करताना सतर्क राहा. फटाके आणि तत्सम जे काही ज्वलनशील वस्तू आपण आनंदाच्या भरात उडवायला जातो, त्या माध्यमातून बऱ्याच ठिकाणी अपघात होतात. तर अशा पद्धतीचे अपघातसुद्धा होणार नाहीत. लहान बाळांना, लहान मुलांची विशेष काळजी आपण घ्यावी. ग्रामीण भागामध्ये आरोग्याच्या सर्व सुविधा आपण उपलब्ध करून दिलेल्या आहेत. ही दिवाळी आरोग्यदायी होईल यासाठी सुद्धा सर्वांनी सतर्क राहावं असं मी नम्र विनंती आपणा सर्वांना करतो. पुनश्च एक वेळेस आपणा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.